श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घराचा हप्ता. शिवाजी, इतकं मोठं कर्ज, जर फसलो तर? मधुरा, घर घेणं म्हणजे फसणं नसतं. हे आपल्या पिढ्यांचं स्वप्न आहे. आता नाही तर कधीच नाही. रात्रीचे अकरा वाजले होते. गाव शांत झोपलं होतं. पण देशमुख वाड्याच्या अंगणात अजूनही दिवा लागलेला होता. कागदपत्रं, बिलं, बँकेचे हिशोब सगळं टेबलावर पसरलेलं. मधुरा थोडीशी घाबरलेली. शिवाजी देशमुख मात्र ठाम. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून ते पुण्यातील एका गावात वन रूम किचनमध्ये राहत होते. मुलगा, आई-वडील आणि शेवटी मुलगा स्वप्नीलच्या लग्नानंतर आलेली सून स्वरा. एकाच खोलीत संसार, अंगणही सामायिक. प्रत्येकाला वाटायचं, आपलं स्वतःचं घर असतं तर. आज तो दिवस जवळ आला होता. त्यांनी घर घेतलं होतं, तेही पंचवीस लाखांचं. शिवाजीने गावाजवळील सामायिक वडिलोपार्जित शेतजमीन विकली होती. अर्धे पैसे त्या विक्रीतून आले होते, उरलेले बँकेच्या कर्जातून. नवीन घर होतं, तीन खोल्यांचं, अंगण आणि टेरेस असलेलं, स्वतःच्या मालकीचं. गावापासून थोडं बाहेर, पण नवीन बांधकाम, हवेशीर आणि स्वच्छ. त्या दिवशी सकाळी बँकेत जायचं ठरलेलं. सर्वजण तयार. कागदपत्रांची बॅग, ओळखपत्रं आणि सोबत उत्साहही. बँकेतील अधिकारी म्हणाले, कर्ज अठरा लाखांचं मंजूर झालं आहे. पंधरा वर्षं, मासिक हप्ता चौदा हजार सातशे ऐंशी रुपये. मधुरा थोडीशी दचकली. दरमहा एवढा हप्ता म्हणजे? शिवाजीने तिचा हात हातात घेतला. आपण करू शकतो मधुरा. दुकान चालू आहे, स्वप्नील कमावतोय आणि आपण खूप काही सहन केलं आहे यासाठी. स्वरा जवळच उभी होती. तीही हे हिशोब मनात पक्कं करत होती. सकाळची वेळ होती. आई, चहा तयार आहे का? स्वप्नील दरवाजातून ओरडला. स्वरा स्वयंपाकघरात चहा करत होती आणि मनात घराच्या वास्तुहवनाची यादी घोळवत होती. आज त्यांच्या नवीन घराची पूजा होती. गावात ही गोष्ट म्हणजे मोठा मान. लोक बघायला येणार, वडीलधारी मंडळी, नातेवाईक, शेजारी सगळे. दादा, शिवाजींचे वडील, आपल्या पिशवीतून जुनं फोटो फ्रेम काढत म्हणाले, हे बघ तुझ्या आजोबांचा फोटो. त्या नव्या घरात सगळ्यात आधी हाच फोटो लावला जाईल. शिवाजी त्यांचा हात धरून म्हणाला, हो दादा.
त्या दिवशी अंगणात रांगोळी, हळदीकुंकू, पुजारी बुवा, सनईचे सूर. सगळं गाव जमलेलं. हसऱ्या चेहऱ्यांनी देशमुखांचं कुटुंब नवीन वळण घेण्याच्या उंबरठ्यावर उभं होतं. स्वप्नील एकदम वेगळा वाटत होता. नवा कुर्ता, डोक्यावर पगडी. स्वरा सुबकपणे साडी नेसून देवाला साकडं घालत होती. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. पूजा झाल्यावर घरात पाऊल ठेवताना सगळ्या कुटुंबीयांच्या डोळ्यांत पाणी आलं. आपलं घर. मधुराचा चेहरा आनंदाने उजळला. हे फक्त घर नाही, हे आपला आत्मसन्मान आहे, शिवाजीने म्हटलं आणि त्याच्या शब्दावर टाळ्यांचा आणि आशीर्वादाचा वर्षाव झाला. गावच्या वेशीवर देशमुखांचं नवीन घर उभं राहिलं होतं. घराचं स्वप्न पूर्ण झालं. एका रात्री स्वप्नील स्वराला घराच्या बाहेर उभं असताना पुढं बोट दाखवत म्हणाला, इथे अंगणात एक झोपाळा लावूया. तू संध्याकाळी केक विकशील आणि इथंच तुझी छोटी बेकरी सुरू होईल. आणि तुला वाटतं, लोक खरेदी करतील का? स्वरा साशंक होती. तू जे बनवतेस ते गावात कुणी बनवत नाही. आई म्हणते, तू साजूक तुपात नानकेट करतेस, ते खूप छान लागतात. स्वराचं मन हलकं झालं. घराचं स्वप्न फक्त चार भिंतींत नव्हतं, त्यात स्वतःची ओळख सापडण्याची एक संधी होती. घर उभं केलं, पण ते टिकवणं जास्त कठीण आहे हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. एका वर्षाचा काळ उलटला. देशमुखांचं घर आता चांगलंच थाटात आलं होतं. अंगणात टुमदार झाडं, टेरेसवर लावलेली मनी प्लांट, स्वप्नीलने आणलेलं नवीन वॉटर प्युरिफायर आणि स्वराच्या स्वयंपाकघरात गोडसर वास. सगळं व्यवस्थित होतं. पण कोरोना नावाचा रोग आला आणि सर्वजण आपल्या घरात बंद. काही लोक आपल्या गावी गेले. त्यामुळे शिवाजीचं स्टेशन रोडवरचं किराणा दुकान, जे पूर्वी आठवड्याला पाच हजाराचा माल विकायचं, आता महिन्याला पाच हजारावर घसरलेलं. आणि नंतर सगळं सुरळीत होत असताना मोठे मॉल्स आणि किरकोळ ऑनलाईन ऑर्डरमुळे गावातसुद्धा ग्राहक कमी झाले होते. शिवाजी सकाळी दुकान उघडून संध्याकाळी थकल्यागत घरी यायचा. पण उत्पन्न आधीच्या निम्मंही राहिलं नव्हतं. दुसरीकडे स्वप्नीलच्या कंपनीत अलीकडे काही कर्मचारी कमी केले गेले होते. एक दिवस जेव्हा तो घरी आला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच टेन्शन होतं. स्वप्नील, काय झालं?
स्वराने विचारलं. "माझा प्रोजेक्ट क्लोज झालाय. सध्या बेंचवर टाकलंय. पुढच्या महिन्यापासून पगार मिळेल की नाही माहीत नाही." त्याचा शांत पण बोचरा आवाज. स्वरा काही क्षण शांत राहिली. मग तिच्या चेहऱ्यावर एक स्थिरता आली. "ठीक आहे, आपण सामोरे जाऊया. आधी बजेट बघू." देशमुख कुटुंब दर महिन्याला चौदा हजार सातशे ऐंशी हप्ता वेळेवर भरत होतं. पण जानेवारी महिना चुकला. दुकानावरून शिवाजी काही कमवू शकला नव्हता. स्वप्नीलच्या पगाराचं खातंही रिकामं. बँकेकडून फोन आला, "सर, आपला हप्ता थकलाय. कृपया दंड टाळण्यासाठी लवकर भरा." शिवाजीने फोन ठेवला. चेहरा उतरलेला. संध्याकाळी टेबलवर बसून सगळ्यांनी एकत्र जेवताना तो काही बोलला नाही. "बाबा, तुम्ही काहीतरी विचारात दिसताय?" स्वप्नीलने विचारलं. "हप्ता भरायचा राहिला आहे. दंड बसेल म्हणतायत बँकवाले. पगाराचं काही कळालं नाहीये अजून." स्वप्नील म्हणाला. "दुकानावर माल कमी विकला जात आहे." शिवाजी म्हणाला. "माझ्याकडे चार हजार रुपये आहेत." स्वराचा मधूनच आवाज. शिवाजी थोडा चिडला. "तुला वाटतंय चार हजारात बँकेचा हप्ता भरला जाईल?" "नाही, पण सुरुवात तरी होईल ना?" स्वरा शांत होती. तिसऱ्या महिन्यात शिवाजीने दोन दिवस दुकान उघडलंच नाही. त्याचा चेहरा दिवसेंदिवस जडावत गेला. बोलणं कमी झालं. तो संध्याकाळी टीव्हीसमोर बसायचा, पण डोळ्यांत कुठेही त्या मालिकेचा रस नव्हता. मधुरा घरात भाजी कमी करायला लागली. चहा दिवसातून एकदाच. स्वप्नीलने अनावश्यक खर्च कमी केला. छोट्या छोट्या गोष्टी बदलायला लागल्या. स्वराच्या लक्षात सगळं येत होतं. तिचं काही ना काही काम सुरू असायचं. ती केक, नानकेट, कपकेक, कुकीज बनवून गावात विकत होती. दोनशे तीनशे रुपये कमवत होती. तिने ते घरखर्चाच्या खणात ठेवले. पण अजूनही हप्ता पूर्ण भरायला पुरेसे नव्हते. एका दिवशी बँकेकडून डिफॉल्ट नोटीस आली. पिवळसर रंगात छापलेला कागद आणि शब्द, "तिसऱ्यांदा हप्ता चुकल्यास घरावर जप्ती कारवाई होईल." शिवाजीचा संयम सुटला. त्या रात्री जेवताना तो तडकाफडकी ओरडला, "हे काय चाललंय? मला काही कळेनासं झालंय. कर्ज घेताना सगळे मदत करतील वाटलं होतं, पण आता हप्ता भरला जात नाहीये." स्वप्नीलही चिडला, "बाबा, तुम्ही एकटे घेतलं नव्हतं. आम्हीही हो म्हणालो होतो. आम्हालाही टेन्शन आहे. पण काम कमी आहे, पगार मिळत नाही. त्यात माझा काय दोष? मी प्रयत्न करतोय." मधुरा मध्ये पडली, "असे चिडू नका. काहीतरी मार्ग काढू.
स्वरा काही बोलली नाही. ती उठून किचनमध्ये गेली आणि डोळ्यांतून एक गुपचूप अश्रू ओघळला. स्वरा रोज काम करून, फ्रीलान्स डिझाईन प्रोजेक्ट करून साठवलेल्या पैशांची एक वही ठेवत होती. ती हिशोब ठेवत होती. किती लागणार, किती उरलं, आणखी काय करता येईल. तिने तिची जुनी अंगठी विकून पंधरा हजार रुपये मिळवले. ती रक्कम तिने शिवाजीला दिली. "बाबा, हप्त्यासाठी आहे." शिवाजी काही क्षण तसाच शांत. "तुला एवढं सगळं करायची गरज नाहीये." "बाबा, हे घर फक्त तुमचं नाही, माझंही आहे." स्वराचा दृढ आवाज. त्या आठवड्याच्या शेवटी दादा आणि शिवाजी एके सकाळी बसले होते. त्यांनी अचानक विषय काढला. "शिवा, ऐक, फार विचार नको करू. हे घर विकून टाक. चार गुंतवणूकदार भेटलेत. वाईट काळ आहे. नंतर पुन्हा घेऊ." शिवाजी अवाक. मधुरा कापऱ्या आवाजात, "बाबा, हे आपलं घर आहे." "होय, पण कर्जाचं काय? आत्मसन्मानासाठी कर्जात अडकणं वेडेपणा आहे." स्वरा तिथेच चहा घेऊन आली. हे बोलणं ऐकून ती थोडीशी थबकली, पण काही न बोलता मागे गेली. त्या रात्री स्वरा तिच्या मोबाईलवर एका सोशल मीडिया पेजवर बघत होती. घरून काम करणाऱ्या गृहिणींसाठी व्यवसाय संधी. ती भिंतीवर लावलेल्या घराच्या पहिल्या फोटोकडे पाहत म्हणाली, "काहीही होऊ दे, पण हे घर विकायला लावणार नाही." एप्रिल महिना. देशमुखांच्या घरात मात्र तीव्र तापमान होतं. आर्थिक तणाव, एकमेकांवर अविश्वास आणि बँकेची शेवटची नोटीस. आपला मागील दोन महिने हप्ता थकला आहे. लवकरात लवकर थकबाकी हप्ता भरावा, नाहीतर मालमत्ता जप्त करण्यात येईल. शिवाजीच्या हातात ती नोटीस होती, पण डोळ्यांतून वाचता येत नव्हती. मधुरा त्याच्या शेजारी गप्प बसलेली. तिच्या चेहऱ्यावर पांढरी छटा पसरली होती, काळजीची आणि थकव्याची. "आपण खरंच घर विकावं का?" ती एकदम विचारते. शिवाजीच्या डोळ्यांत पाणी. "विकावं लागेल कदाचित." तो वाकतो. एक माणूस, ज्याने स्वतःच्या खांद्यांवर सगळं कुटुंब उभं केलं, तो आज त्या घराच्या दरवाजाशी हरलेला उभा होता. त्या रात्री स्वप्नील उशिरा घरी आला. डोकं भारी होतं. ऑफिसमधून मेल आला होता, तुमचं कॉन्ट्रॅक्ट पुढील दोन महिने निलंबित केलं जात आहे. तो भिंतीशी टेकून बसला. स्वरा समोर थांबून म्हणाली, "चला, जेवायला या." "भूक नाही आहे," स्वप्नील म्हणाला. स्वप्नील, मीही कंटाळलीये, पण मी माझी जबाबदारी सोडत नाहीये. तो अचानक रागाने म्हणाला. "तू ना सतत शिकवतेस. मला माझ्या नोकरीची काळजी आहे. तुझं काय? तुझी अंगठी विकलीस म्हणजे तू मोठं केलंस? स्वरा क्षणभर स्तब्ध.
पण तिने प्रत्युत्तर दिलं नाही. ती फक्त म्हणाली, "हो, मी मोठं काही केलं नाही, पण निदान हार मानली नाही." स्वप्नील दरवाजा आपटून बाहेर गेला. दादा, शिवाजींचे वडील, सकाळी रामरक्षा म्हणत होते. पण आता त्या पठणामध्येही थरथर होती. ते मूक साक्षीदार बनले होते, एकेक नातं आपसूक तुटताना बघणारे. एक संध्याकाळ त्यांनी शिवाजीला थांबवलं. "सूनबाई काहीतरी करतेय वाटतं. मी तिला दिवसभर कधीही रिकामी बसलेली पाहिलं नाही." शिवाजीने डोकं खाली झुकवलं. "पण हे घर टिकणार नाही, हेही तिला समजतंय. कदाचित. पण ती तरी शेवटपर्यंत लढेल." शिवाजी पहिल्यांदा स्वराबद्दल आदराने बोलला. स्वरा रोज सकाळी पाचला उठायची. सहा वाजता सगळ्यांचा डबा, नाश्ता आणि कामं करून आठ वाजता ती आपल्या छोट्याशा बेकरीच्या ऑर्डरवर बसायची. ती आता घरातल्या एका खोलीतून बिस्किटं, केक, शंकरपाळ्या बनवून ऑनलाईन विकायला लागली होती. तिची एक वेबसाईट, एक इन्स्टा पेज स्वरा स्वादिष्ट तयार झालं होतं. पण तिची कमाई महिन्याला सहा-सात हजारांपेक्षा जास्त नव्हती. हप्ता त्यात भागणारच नव्हता. तरीही ती चालत होती. एक दिवस स्वप्नीलने तिच्या बिस्किटांच्या पार्सलकडे पाहत म्हणाला. "हे काय तमाशा चाललाय? या गोष्टींनी घर वाचणार आहे का?" स्वरा काही बोलली नाही. तिने ते पार्सल उचललं, व्यवस्थित बॉक्समध्ये भरलं. तिचे डोळे थरथरत होते, पण ओठ बंद. शिवाजी दाराजवळ उभा होता. त्याने सगळं ऐकलं, पण काही बोलला नाही. पाचव्या महिन्यात देशमुख घराचं वीजबिल थकलं. रात्री नऊ वाजता वीज कंपनीचे दोन कर्मचारी आले. "साहेब, बिल चार महिन्यांचं थकलंय. लाईट कट करतो." रात्री घर अंधारात बुडालं तेव्हा स्वरा शांतपणे उठली आणि किचनमध्ये मेणबत्ती लावली. शिवाजीने फुसफुसून विचारलं, "किती मेणबत्त्या आहेत?" "दहा. चालतील का तीन दिवस?" "आपण यंत्रावर नाही चालणार बाबा. आपण माणसं आहोत." शिवाजीच्या डोळ्यांत पाणी तरळलं. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाजी एकटा अंगणात बसलेला. स्वरा त्याच्यासमोर येऊन म्हणाली, "बाबा, तुम्ही हिंमत सोडली तर हे घर कोणीही वाचवणार नाही." स्वरा, मी थकलोय गं. घराचं स्वप्न उभं केलं, पण माती झाली. बाबा, अशी हार मानू नका. मी आहे तुमच्यासोबत. तेव्हा शिवाजीने तिच्या डोक्यावर हात ठेवला, काहीही न बोलता. त्या स्पर्शात दोन गोष्टी होत्या. एक कबुली की तो हरला होता आणि दुसरी कबुली की स्वरा अजूनही लढतेय. शेवटी एका रविवारी स्वरा सर्वांना एकत्र बोलावते. "आपल्याकडे अजून पंधरा दिवस आहेत. हप्ता नाही भरला तर घर जातं. आता आपण एकमेकांवर दोष न देता फक्त उपाय शोधायचा."
कोणीही काही बोलायचं नाही. फक्त दादा म्हणाले, "शिवा, मला माझ्या पेन्शनचे उरलेले पैसे मिळाले, साठ हजार. ते घे." शिवाजी थक्क. "बाबा, ते तुमचं आहे. हे घर माझं नाही का? स्वप्नील उठून म्हणतो, "मी पॅसेंजर ड्रायव्हिंग करीन, एक मित्र विचारत होता. शिवाजी म्हणतो, "मी पुन्हा दुकान चालू करतो. जेवढं येईल तेवढं तरी." मधुरा म्हणते, "मी शिवणकाम घेते. माझ्या जुन्या ग्राहकांना अजून विचारते." सगळ्यांचं लक्ष शेवटी स्वराकडे. ती फक्त हसते, "माझ्या पेजवर ऑर्डर वाढतायत, पण मला थोडी मदत लागेल." सगळे तिच्याकडे कौतुकाने पाहत होते. ती म्हणाली, "मी काही मोठं केलं नाही. फक्त सगळे हरले होते, तेव्हा मी सगळ्यांना एकत्र आणलं." स्वराने वीजबिल भरलं. लाईटचं कनेक्शन सुरू झालं. त्या रविवारी दुपारी घरातली हवाच वेगळी होती. मागच्या आठवड्याभरात सर्वांच्या बोलण्यात, हालचालींमध्ये आणि नजरेत एक बदल होता. अजूनही संकट होतं. हप्ता अजूनही थकीत होता. पण काहीतरी हालचाल चालू होती. स्वराने मागच्या खोलीत छोटी बैठक बोलावली होती. मधुरा, शिवाजी, स्वप्नील, दादा सगळे उपस्थित. "आपण खूप वेळ वाया घालवला एकमेकांना दोष देण्यात. आता उरले आहेत फक्त अकरा दिवस. मला फक्त एवढं विचारायचं आहे, आपण घरासाठी लढणार आहोत का?" कोणी काही बोललं नाही. स्वप्नील मान हलवत म्हणाला, "हो." शिवाजीने डोळे मिटले. "हो." मधुराच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाजात ठामपणा होता. "हो." दादांनी आपली छडी टेकवली. "मी तयार आहे. तर ऐका." स्वरा पुढे सरसावत म्हणाली, "माझ्या बेकरी पेजवरून रोज आठ-दहा ऑर्डर येतात. पण मी एकटी इतकं करणं शक्य नाही. जर आपण याला घरातच छोट्या युनिटमध्ये बदललं, तर महिन्याला किमान वीस-पंचवीस हजार मिळू शकतील. मी आणि आई फुल टाईम करणार आणि तुम्ही तिघे पार्ट टाईम करा. शिवाजी उठून विचारतो, "आम्ही काय करायचं?" सांगते. आई लाडू, चकली आणि चिवडा उत्तम करतात. बाबा तुमचा दुकानाचा अनुभव वापरा. पुरवठादार, दर ठरवणं, पॅकिंग. दादा, तुम्ही ट्रस्टच्या मंडळात आहात, तुमच्या संपर्काचा उपयोग होईल. स्वप्नील, तू मार्केटिंग, टेक्निकल गोष्टी आणि डिलिव्हरी. मधुरा शंका घेत म्हणाली, "पण हे एवढ्या कमी वेळात होईल का गं?"
स्वरा हसली, होईल, कारण आपल्याकडे काहीतरी शिल्लक आहे. एकमेकांचा विश्वास. आणि जरी कमी पडलं तर दादांची पेन्शन आहे, ती वापरू. नंतर आपली कमाई झाल्यावर त्यांच्या अकाउंटवर टाकू. सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्यांच्या मनामध्ये उत्साह धावू लागला. स्वराने एका खोलीत स्टील टेबल, ओव्हन, मिक्सर आणि आवश्यक सामान मांडलं. तिने सगळ्यांना जबाबदाऱ्या वाटून दिल्या. सगळ्यांची कामे सुरू झाली. मधुरा सकाळी लाडू, संध्याकाळी चकली. शिवाजी माल खरेदी, फळ्यावर प्राईस लावणं. स्वप्नील मोबाईलवर कस्टमर ऑर्डर, डिलिव्हरी. दादा गावातले मोठे संपर्क, महिला बचत गट, सोसायटी सभासद. स्वरा केक, नानकेट, कुकीज बनवू लागली. सर्वात महत्त्वाचं, स्वरा उत्पादन, गुणवत्ता, ब्रँड आणि सोशल मीडिया. ती म्हणाली, आपण ब्रँडचं नाव ठेवूया घरपण. म्हणजे आपल्या घरातलं, घरच्यांसाठी. पहिल्या दिवशी तीनच ऑर्डर आल्या. दुसऱ्या दिवशी सहा. पण तिसऱ्या दिवशी एका स्थानिक शाळेच्या कार्यक्रमासाठी वीस किलो लाडूची ऑर्डर मिळाली. सगळे गोंधळले, पण एकत्र काम केलं. मधुरा दोन तास जास्त वेळ उभी होती. दादा स्वतः डबे पॅक करून नेऊन दिले. शिवाजीने जास्तीचं बेसन आणि साखर आणून ठेवलं. स्वरा रात्री बारा वाजेपर्यंत पॅकिंग करत होती. शेवटी हात दुखत होते, पण चेहऱ्यावर समाधान. ती म्हणाली, हे घर मी जप्त होऊ देणार नाही. एका सकाळी शिवाजी ऑर्डरचे डबे मोजत होता. तो थांबला आणि स्वराकडे बघून म्हणाला. स्वरा, मी रागावलो होतो तुझ्यावर. पण आता लक्षात येतं, आम्ही पुरुष म्हणवणारे फक्त शब्द वापरत राहिलो आणि तू कृतीतून लढलीस. बाबा, तुम्हीच शिकवलं होतं, कामातून मोठेपणा सिद्ध होतो, गोंधळातून नाही. मी फक्त तेच केलं. शिवाजी हसला. त्या हास्यात मनातली दगदग उतरल्याची भावना होती. एक दिवस स्वप्नील तिच्याजवळ येऊन म्हणाला, स्वरा, मला वाटायचं काहीतरी छोटंसं काम करतेस, पण त्यातूनच तू आम्हाला बाहेर काढलं. माफ करशील ना? त्यानं हात तिच्या हातात घेतला. स्वराने विचारलं, ते कशासाठी? मी तुझ्या कामाला कमी लेखलं. तुझ्या श्रमांना लाज वाटेल असं बोललो. पण खरं तर मी काहीच केलं नव्हतं. आता करतोस ना, मग शिल्लक काहीच नाही. आणि ती हसली, फार दिवसांनी. आठवडाभरात घरपणला पन्नास ऑर्डर मिळाल्या. एका स्थानिक न्यूज ब्लॉगवर बातमी आली, घर चालवण्यासाठी एकत्र आलेली कुटुंब संस्था, देशमुखांचं घरपण. एक दिवस बँकेच्या मॅनेजरचा फोन आला. सर, तुमच्या हप्त्यात दोन महिन्यांची थकबाकी भरली गेली.
घर जप्तीची प्रक्रिया थांबवतो. शिवाजी थांबला. डोळे मिटले. ते थोडा वेळ शांत होते. मग मधुराला बोलावलं. आपलं घर वाचलं. त्या रात्री संपूर्ण कुटुंब अंगणात बसलं. पातेल्यात गरम गरम खिचडी, लिंबू, पापड आणि थोडीशी गुलाबजाम. मधुरा म्हणाली, "स्वरा, तुला काय हवंय सांग. सोनं, बांगड्या, साडी? " स्वरा हसून म्हणाली, "फक्त एक छोटा बोर्ड घरासमोर. घरपण. आपल्या चवीने भरलेलं घर. " शिवाजींनी गंभीरपणे मान डोलावली. "तो बोर्ड मी स्वतः लावणार. " ऑगस्ट महिना. पावसाचा जोर वाढलेला. आभाळ कायमचं धुक्याने भरलेलं. पण देशमुख कुटुंबात मात्र संकटं अजून तिथंच होती. हप्ते अजून भरायचे बाकी होते. पण आता घरात एक वेगळाच उत्साह होता. घरपणचा व्यवसाय आकार घेत होता. जवळपास पाचशे फॉलोअर्स, स्थानिक सोशल मीडियावर चांगली उलाढाल आणि शाळा, ऑफिस, पार्ट्यांमध्ये केक्स, लाडू, बिस्किटं यांची वाढलेली मागणी. स्वरा दिवसाला सोळा तास काम करत होती. मधुरा तिच्या कुशलतेने स्वयंपाकघर सावरत होती. आणि शिवाजी, जो पूर्वी दुकान बंद करण्याच्या विचारात होता, तो आता पुन्हा नवे डील्स करत होता. तेलाचे होलसेल भाव, डबे एकत्र खरेदी वगैरे. स्वप्नीलही संध्याकाळी सहानंतर फ्रीलान्स डिलिव्हरी चालू ठेवली होती. पण आता तो ते काम लपवून करत नव्हता, अभिमानाने करत होता. शुक्रवार दुपारी. बँकेचा फोन पुन्हा. "सर, पुढचा हप्ता भरा. आपल्याला फक्त आठ दिवस आहेत." शिवाजी फोन खाली ठेवतो. सगळ्यांना बोलावतो. "एक निर्णय घ्यायचा आहे. मला वाटतं आपण कर्जावर आणखी एक लोन घेऊन हप्ता फेडूया. पण ते लोन दुकानावर हक्क ठेवून मिळेल." स्वप्नील नकारार्थी मान हलवतो. "नको बाबा. पुन्हा एक गोष्ट गहाण ठेवणं म्हणजे संकट पुढे ढकलणं. आपल्याला एक मोठा ऑर्डर मिळवायला हवा." सगळे शांत. तेवढ्यात स्वरा म्हणते, "माझ्या कॉलेजची एक मैत्रीण आहे. ती आता नागपूरमध्ये एका कॉर्पोरेट फूड इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आहे. मी तिला विचारते." स्वराच्या त्या मैत्रिणीने तिला सांगितलं, "आमच्या कंपनीच्या एका टीम बिल्डिंग वर्कशॉपसाठी एकशे पन्नास लोकांची डेली स्नॅक्स बॉक्स ऑर्डर लागेल. पाच दिवस, म्हणजे सातशे पन्नास युनिट. रक्कम बेचाळीस हजार पाचशे." सर्वांच्या चेहऱ्यावर प्रकाश पडला. पण काम प्रचंड आणि वेळ फक्त पाच दिवस. "आपण करू शकतो का? " शिवाजी विचारतो. "जग जिंकलंय आपण. आता ही ऑर्डर सहज जाईल." स्वप्नील उत्साहात म्हणाला.
स्वतःचं घर वाचवणं ही सर्वात मोठी ऑर्डर असते, स्वरा म्हणते. त्या पाच दिवसांत देशमुख घर म्हणजे लहानसं उद्योग ठरलं. स्वप्नीलने ओळखीची तीन मुलं कामावर घेतली, मदतीसाठी, पॅकिंगसाठी. शिवाजी दररोज माल खरेदी करून आणायचा, वेळेच्या आधी. मधुरा आणि स्वरा मुख्य उत्पादनावर लक्ष केंद्रित करतात. प्रत्येक डबा चविष्ट, स्वच्छ आणि एकसारखा. पहिल्या दोन दिवसांत झोप फक्त तीन-चार तास. जेवण वेळेवर नाही. पण मनात एक गोड धग, हे शेवटचं पाऊल आहे. चौथ्या दिवशी रात्री मुसळधार पाऊस झाला आणि घरासमोरच्या भागात पाणी साचायला लागलं. ऑर्डर पंधरा. काही बिस्किटं खराब झाली. शिवाजी डोक्याला हात लावून बसला. आता सगळं गेलं. स्वरा लगेच कामाला लागली. तिने फळ्यावर लिहिलं, प्लॅन बी, पॅकिंग पुन्हा, दोन तासांत पूर्ण करायचंय. सगळे परत लागले. घरात, अंगणात, पोर्चमध्ये, स्वयंपाकघरात, खोलीत, जिकडे शक्य तिकडे काम सुरू. स्वप्नीलच्या मित्रांनी मदत केली. रात्री एक वाजता सगळं पुन्हा तयार. पाचव्या दिवशी सकाळी आठला सातशे पन्नास स्नॅक बॉक्स दोन गाड्यांमध्ये ठेवल्या गेलेल्या. स्वप्नील आणि त्याचे मित्र गाडी चालवत निघाले. दोन दिवसांनी पेमेंट खात्यात जमा झाली. हप्त्याची रक्कम भरली गेली. बँकेकडून सर्टिफिकेट ऑफ नो ड्यूज आलं. शिवाजी त्या कागदावर हळूहळू हात फिरवतो. जणू तो वाचत नाही, त्याचा स्पर्श घेतोय. दोन दिवसांनी घरासमोर एक लाकडी फलक लावण्यात आला. स्वप्नीलने स्वतः तयार केलेला. त्यावर लिहिलं होतं, घरपण. घरातून उगमलेली चव आणि विश्वास. शेजाऱ्यांनी, गावकऱ्यांनी, ग्राहकांनी, इतर उद्योजकांनी अभिनंदन केलं. स्थानिक पेपरमध्ये सविस्तर बातमी आली, घर गहाण ठेवलं नाही, एकत्रितपणे उभं ठेवलं. त्या रात्री अंगणात स्वप्नील आणि स्वरा चहा घेत होते. त्याने विचारलं, तुला काय वाटतं, आपण परत अडचणीत गेलो तर तू पुन्हा असंच करशील? ती हसली. अडचण आली तर मी आधीपासून तयार असेन. तो म्हणाला, माझ्यासाठी तू आता केवळ बायको नाहीस, तू माझं बळ आहेस. स्वरा हसली. घराचा हप्ता केवळ पैशाचा नव्हता, तो विश्वासाचा होता. एकमेकांवरचा, नात्यांमधला, कष्टांमधला आणि प्रेमामधला. कधी निःशब्द, कधी ओरडत, कधी रडत, पण शेवटी सगळे एकत्र. आज देशमुखांचं घर फक्त बांधलेलं नाही, ते जिंकलं गेलंय. घर जिंकायला हिंमत लागते, पण ते टिकवायला प्रेम लागतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.